प्लास्टिकच्या पिशवीत लघुशंका, त्यातूनच ग्राहकांना फळ विक्री. डोंबिवलीतील किळसवाणा व्हिडिओ समोर. डोंबिवली पूर्वेकडील उच्चभ्रू लोढा हेवन परिसरात फळे विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचा किळसवाणा प्रकार समोर आला आहे. ग्राहकांना फळे देण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्या त्यानं गुप्त भागात लपवून ठेवल्या होत्या. त्यानंतर त्यातच लघुशंका करून त्यातून ग्राहकांना फळं दिल्याचा गंभीर आरोप होत आहे. हा शिसारी आणणारा प्रकार कॅमेरामध्ये कैद झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ग्राहकांना फळे देण्यासाठीच्या प्लास्टिक पिशवीत लघुशंका करून विक्रेत्यानं याच पिशव्या गुप्त भागातून काढून त्यातून ग्राहकांना फळे देण्याचा किळसवाणा प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. या व्हायरल व्हिडिओमुळे बजरंग दल आक्रमक झालंय. सणाच्या काळात ग्राहकांच्या भावनांशी खेळणाऱ्या या फळ विक्रेत्याला बेदम चोप देत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मानपाडा पोलिसांच्या हवाली केला आहे. तिरुपती बालाजी मंदिरातील लाडू प्रकरण चर्चेत असतानाच डोंबिवली पलावा सिटीमधील एका फळ विक्रेत्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक फळ विक्रेता आपल्या गुप्त भागात लपवलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या बाहेर काढताना दिसतो. ग्राहकांना फळे भरून देण्यासाठी या पिशव्या वापरत असल्याचं दिसत आहे. दरम्यान हा विक्रेता प्लास्टिकच्या पिशवीत लघु शंका करून त्या घाणेरड्या पिशव्यांमधून फळे भरून देत ग्राहकांच्या भावनांशी किळसवाणा खेळ करत आहे. या प्रकरणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या फळ विक्रेत्याला या घटनेचा जाब विचारत त्याला चोप देत पोलिसांच्या हवाली केलाय. मागील महिन्याभरापासून असा किळसवाणा प्रकार संबंधित विक्रेत्याकडून सुरू असून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडलं जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. या अनधिकृत ठेले फेरीवाले यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार असून ही कारवाई तातडीनं झाली नाही तर बजरंग दल कायदा हातात घेईल असा गंभीर इशारा बजरंग दलाचे कल्याण जिल्हा संयोजक करण उल्लेगल यांनी दिला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dombivli, Kalyan.